फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आज बनवणार आहोत आपण मस्तपैकी टिफिनसाठी भाजी. त्यासाठी बघा, कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. त्याच्यात एक चमचा मी जिरं टाकले. जिरं तडतडलं, थोडं हिंग टाकलेले आहे त्याच्यामध्ये आणि एक मोठा कांदा चॉप करून टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तो पूर्णपणे कांदा मस्तपैकी थोडा लालसर होऊन द्या. मस्त असा कांदा आपण लालसर शिजवून घेणार आहोत. इथे थोडा जास्त मी कांदा वापरला आहे, मला थोडा कमी करायचा असेल तर करू शकता. एक पण मोठा कांदा जास्त तर म्हणजे असं थोडी ग्रेव्हीसारखी पण त्याची हे होते, म्हणून बारीक चिरून घ्या. जर तुम्हाला बारीक चिरायचा नसेल तर किसून घेतला तरी होऊन जाईल. इथे बघा, याला मी दोन तीन मिनटं मस्त शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची पण टाकलेली आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली. म्हणजे हिरवी मिरची म्हणजे टाकल्यामुळे अजून जरा तिखटसाठी, जर तुम्हाला लहान मुलांना करणार असेल तर नाही टाकले तरी चालू शकते. आणि एक मिनटासाठी आलं लसूण आपण थोडं परतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि एक बारीक टोमॅटो चिरून टाकलेला. जर तुम्ही थोडा किसून पण टाकला तरी चालेल, आणि चिरून टाकल्यास म्हणजे पेस्ट व्हायला किंवा अशी ग्रेव्ही बनवायला पटकन रेडी व्हायला चांगलं हे होऊन जातं. जर तुम्हाला चॉप नसेल करायच्या भाज्या तर तुम्ही मस्त किसून घेऊ शकता. त्याला आपण दोन तीन मिनटं याला मस्त शिजवून घेऊया, जरा नरम होईपर्यंत पूर्ण. हे बघा, मस्त आता आपला टोमॅटो आणि कांदा मस्त एकजीव झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण आता काही मसाले ॲड करणार आहोत. तर मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे आणि एक ते दीड चमचा याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे. तर लाल तिखट असतं ते आपलं घरचं, ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर थोडं मसाले जळायला नको म्हणून मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाणी ॲड करून आपण मिक्स करून घेऊया. आणि बघा, मस्तपैकी असं हे पाणी ॲड केलेलं आहे. आणि आपण हे थोडं एक मिनटं याला शिजवून घेऊया. याच्यामुळे थोडं पाणी ॲड केल्यामुळे याची अशी ग्रेव्हीसारखी भाजी रेडी होईल. बघा, मस्तपैकी अशी ती भाजी रेडी होते ग्रेव्ही. तर याच्यामध्ये मी बघा हे पनीर टाकलेलं आहे, जे आपलं दूध वगैरे कधी खराब होतं किंवा असेल तर त्याच्यामधलं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे जवळजवळ दोनशे ग्रॅम हे पनीर असेल आणि याच्यामध्ये हे पनीर असं टाकलेलं आहे आणि सर्व मिक्स करून घेतलं. तुमच्याकडे असं नसेल तर ते पनीर आणि थोडं किसून टाकलं तरी होऊन जाईल. आणि याच बघा मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, याच्या ॲड केलेलं आणि मिक्स करून परत आपण याला एक दोन मिनटं जरा शिजून घेणार आहोत. बघा चांगलं मिक्स करून घ्या आणि मस्तपैकी याला परत आपण शिजवून घेणार आहोत. थोडंसं तुम्हाला पाहिजे तर पाणी ॲड करू शकता. मला थोडं घट्ट वाटत होतं मिश्रण, थोडं पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. गरम पाणी याच्यामध्ये टाकू शकता किंवा साधं पाणी थोडंसं टाकू शकता. आणि जेवढी तुम्हाला असं ग्रेव्हीसारखी पाहिजे असेल तर थोडं पाणी तुम्ही ॲड करा याच्यामध्ये. आणि इथे आपण झाकण ठेवून इथे तिला दोन तीन मिनटं अशी उकळी घेऊन येणार आहे. दोन मिनटं फक्त त्याला शिजवून घेणार आहे. तर बघा दोन मिनटानंतर आपलं मस्त तेल सुटलेलं आहे आणि भाजी आपली थोडी मस्त रेडी झालेली आहे.